स्वराज्य, स्वाभिमान आणि स्वातंत्र्य यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढणाऱ्या वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंहजी यांच्या गौरवशाली स्मृतींना उजाळा देणारा ऐतिहासिक क्षण मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भोरखेडा येथे अनुभवायला मिळाला. MaharanaPratap स्मारक अभियान समितीच्या वतीने येथे उभारण्यात येणाऱ्या महाराणा प्रतापसिंहजी यांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याच्या भूमिपूजनाचा सोहळा सकाळी दहा वाजता प्रचंड उत्साहात व भावनिक वातावरणात पार पडला. हा प्रेरणादायी सोहळा MaharanaPratap स्मारक अभियानाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री चंद्रवीर सिंहजी नमाणा व उद्योगपती सरकारसाहेब रावल यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. कार्यक्रमस्थळी उभ्या असलेल्या प्रत्येकाच्या मनात महाराणा प्रतापसिंहजी यांच्या पराक्रमाची, त्यागाची आणि स्वाभिमानाची जाज्वल्य जाणीव जागृत झाली होती. महाराणा प्रतापसिंहजी हे केवळ एक राजा नव्हते, तर ते स्वातंत्र्याचे जिवंत प्रतीक होते. अकबरासारख्या बलाढ्य सम्राटासमोर न झुकता राजवाडे, वैभव, सुखसोयी यांचा त्याग करून जंगलात कंदमुळे खाऊनही त्यांनी मातृभूमीचा स्वाभिमान अबाधित ठेवला. हल्दीघाटीच्या रणांगणावर त्यांनी दाखवलेले शौर्य, चेतकासारख्या निष्ठावान अश्वाचे बलिदान आणि मेवाडच्या स्वातंत्र्यासाठी दिलेला संघर्ष आजही प्रत्येक भारतीयाच्या रक्तात स्फुरण निर्माण करतो. या सोहळ्याला MaharanaPratap प्रतिष्ठानचे श्री मंगलसिंग पंडितसिंग राजपूत, भोरखेड्याच्या सरपंच श्रीमती विठाबाई ठाकरे, पोलीस टुडे नाशिकचे संपादक श्री रत्नदीप सिंग सिसोदिया, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री सचिन राजपूत, प्रदेश प्रवक्ता श्री जयपाल सिंग गिरासे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष श्री रवींद्र सिंग गिरासे, धुळे जिल्हा अध्यक्ष श्री योगेश राजपूत यांच्यासह उत्तर महाराष्ट्र, धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील अनेक मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजस्थान स्थित MaharanaPratap स्मारक अभियान समितीच्या वतीने देशभरात राष्ट्रपुरुषांचे मोफत पाचशे पुतळे, शंभर स्मारके तसेच बारा ज्योतिर्लिंगांवर वास्तुसंग्रहालय व बगीचे स्मारक उभारण्याचा संकल्प करण्यात आला आहे. तसेच कुंभलगड, राजस्थान येथे एकशे एक्कावन्न फूट उंच महाराणा प्रतापसिंहजी यांची भव्य मूर्ती आणि चावंड, उदयपूर येथे समाधीस्थळी भव्य स्मारक उभारण्याचे कार्य सुरू आहे. पुढील पिढीपर्यंत महाराणा प्रतापसिंहजी यांचे राष्ट्रप्रेम, स्वाभिमान व बलिदानाची प्रेरणा पोहोचावी हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणांतून महाराणा प्रतापसिंहजी यांच्या जीवनकार्याचा गौरव करताना स्वतःचा राजा कसा असावा हे महाराणा प्रतापांनी इतिहासाला शिकवले असे भावनिक उद्गार काढले. या ऐतिहासिक सोहळ्यामुळे भोरखेडा परिसरात अभिमान, प्रेरणा व राष्ट्रभक्तीचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जयपालसिंग गिरासे यांनी केले. प्रास्ताविक श्री रत्नदीप सिंग सिसोदिया यांनी मांडले, तर आभार प्रदर्शन श्री मंगलसिंग पंडितसिंग राजपूत यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी MaharanaPratap प्रतिष्ठान भोरखेडा व युवा मित्र मंडळाने विशेष परिश्रम घेतले.